फायनली आपण जे आहोत येऊन पोहोचलेलो उमलिंगला, the world highest motorable pass या ठिकाणावरती.
चला तर फायनली आपण उमलिंगलाच्या दिशेने आता प्रवास सुरू करत आहोत. माझ्याबरोबर स्वप्नील, त्यानंतर आपला पुण्यावाला ग्रुप पुढे गेला आहे. आम्ही जे स्वतः वरती काढतोय, हा आला साहिल पण. गाडी फक्त वरती काढतो. ग्रॅव्हल्स बघा किती आहे तुम्ही, फुल ग्रॅव्हल्स आहे, पूर्ण ग्रॅव्हल्स आहे. आपले एक तर रोड टायर आहेत ना, मग हे होतात थोडेसे ग्रिप सोडते. तर आत्ता जो आहे उमलिंगलाचा ऑफरोड आहे, कंटिन्युअस ऑफरोड आहे, कंटिन्युअस. खड्डे तर बघा तुम्ही काय मोठे मोठे आहेत. गाडी सेकंड सेकंड थर्ड सेकंड थर्डवर चालवत आहे विदाऊट क्लच. रोड बघा अख्खं मोकळं माळरान आहे, कुठंच काय नाही, कुठंच काय नाही, कुठंच लिटरली काहीच नाही आहे. आता सगळेजण एकत्र आहेत, माझ्या मागून स्वप्नील आहे आणि पुढे सूरज आहे. तर हळूहळू चाललो आहे आम्ही. सगळ्यात पुढे डॉमिनार गेली आमची. बघा ना काय दिसतंय का तरी कुठं, काहीच नाही, माणूस नाही आजूबाजूला, तर झाडं पण नाही. हे जे गाड्या जाऊन असा रोड तयार झाला, रोड म्हणजे रोड बोलण्यापेक्षा चाक टायरांचे निशाण झालेत, त्याचा तेच फॉलो करून पुढे चाललोय. आत्ता जस्ट एक पॉइंट असा आलता की मला वाटलं गाडी चढणारच नाही. भाऊ उतरला, थोडासा धक्का दिला गाडीला, पहिल्या गिअरवरती पण गाडी स्ट्रगल करत होती, एकदम स्टीफ होता, एकदम स्टीफ. जरा धक्का दिला भावानी पण कसं तरी करून चढलो आम्ही. आणि then आता थोडासा डांबरीसारखा पॅच लागला आहे, त्या डांबरी पॅचमध्ये मी खेचतोय, पिकअप तोडत नाही मी. थांबलेत बाकीचे. हा खालचा अख्खा ऑफरोड करून आलोय आम्ही. पिकअप जर तुटला तर वांदे होतील आमचे.
10-20 10-20 करत, I don't know किती आहे, 30-30 गेला पिकअप. 30-35 30-35 ही स्पीडने चढतोय आम्ही. मुश्किल आहे वरती, जर अजून स्टीफ आली ना तर मग मुश्किल होईल. परत आता वर गेला दाखवतो तुम्हाला थोडा व्ह्यू, कारण की मला पिकअप नाही थोडासा गाडीचा, पिकअप तुटला तर लय प्रॉब्लेम होईल. फायनली उमलिंगलाचा जो ऑफ रोड पॅच आहे, I don't know किती किलोमीटर होता, थांबा सांगतो मी. 26 किलोमीटरचा पॅच होता सोनू. समोरचा व्ह्यू बघा. उमलिंगला आता चढायला सुरुवात केली आम्ही. मध्ये ना रस्त्याच्या माती आहे, माती, त्याच्यामुळे लय प्रॉब्लेम होतोय. तर मी माझ्या हेल्मेटमध्ये ना कापूर ठेवलाय, कापूर. मग आपला माईक आहे, माईकच्या शेजारीच ठेवलाय कापूर, जस्ट सेफर बाय साईड ठेवला आहे बस, बाकी काय नाही. तर लाईनअप मागे पण आहेत अजून. रोड बघा जरा काय खतरनाक आहे, फेन्सिंग ना आजूबाजूला ना काय नाही. रोडवर पूर्ण कॉन्सन्ट्रेट करायला लागतं. आणि हे जे वरून पाणी आहे ते अख्खं ग्लेशियर्स आहे, दोन्ही साईडला बर्फ आहे, दोन्ही साईडला. गार वाजतंय बघा आता. अजून टाइम आहे उमलिंगला पोचायला आम्हाला, but full scene full sorted. चलो बाय. अरे मोसम तुटला राव. 1000 metre to reach Umlingla. 1000 metre राहिलेत फक्त उमलिंगला आम्हाला रीच करायला. मला वाटलं गाडी चढणार नाही, 1000 मीटर म्हणजे आता खूप जवळ आलोय.
हात जे आहेत ना, हात गार पडलेत. भावाला सांगितले ते हे गरम करायला. छोटे असे पॅक येतात, नाव ब्रँडचं नाव विसरलो मी, ते बाहेर काढले ऑक्सिजनच्या ह्याच्यात येताच ते गरम व्हायला सुरुवात होतात. ओके, फक्त 1000 मीटर राहिले, फक्त 1000 मीटर. चलो बाय लोग. बघितलं ना तुम्ही किती बम्पी रोड आहेत, आणि जर ब्रेक मारला ना तर गाडी उचलत नाही आमची लवकर. पोचलो उमलिंगला, फायनली रीच आउट. उमलिंगलाचं नाव कुठे आहे? उमलिंगलाचं नाव? ओके ओके, भाई पोचलो, उतर. Finally finally
finally आपण जे आहोत येऊन पोहोचलेलो Umling La, the world highest motorable pass या ठिकाणावरती. आजूबाजूला पूर्ण बर्फ आहे. मला वाटलं गाडी चढणार नाही. 2 पॉइंट वरती गाडीने पूर्ण पिकअप सोडला. फर्स्ट गिअर वरती फक्त गाडी 30 वर चालत होती. पूर्ण पिकअप सुटलेला गाडीचा. Finally reach. इकडे तुम्हाला मी दाखवतो, इकडे अजून फोटो सेशन करायचं आहे माझं. जस्ट मी पोहोचलोय ते दाखवतो आता. असा काही सीन आहे. आपण ते बघा, थंडी आहे. आपण हे टाकलेत आतमध्ये, वोमिश टाकलेत हेल्मेट ग्लव्सच्या आतमध्ये, त्याच्यामुळे काही एवढं थंड वाटत नाहीये. But finally reach world highest motorable pass करून दाखवलं, ते पण 150 cc वरती.
आमची जी गाडी आहे ती पोचली आता. आम्ही इथं मस्तपैकी मी फोटो तर काढले दोन, सगळं सॉर्टेड सीन आहे इकडे.
इकडं हा उमलिंगला पास आहे, इथे इथे एक आहे आणि इथे आपले स्टिकर्स वगैरे आहेत. आजूबाजूला बघा पूर्ण बर्फ आहे. या हातामध्ये ना मी हे टाकलंय, वमी टाकलाय, ज्याच्याने गरम राहतं हात. उमलिंगला टॉप वरून परत खाली उतरतो आता आम्ही. खूप खतरनाक आहे बघा, निस्ता बर्फ आहे आजूबाजूला, निस्ता बर्फ. बघा हे बांधलेलं आहे हे वालं. ओके, आता ते वाऱ्यामुळे तुम्हाला प्रॉपर दिसेल की नाही काय सांगता येत नाही, कारण की ते अंगाशी येते. बघा हे आपण बांधलेलं आहे. उमलिंगलाला आपण फायनली उमलिंगला कॉन्कर केला. फोटो काढले दोन, व्हिडिओ काढला मी, भावाने फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि निघालो आम्ही. बालकलावा चेंज केला मी, बालकलावा आपला विंटरवाला घातला डायरेक्ट. नॉर्मल घातलेला आधी, नॉर्मलमध्ये पण हवा नव्हती लागत, पण कान जरा गार पडत होते. आता जाऊ आरामात खाली खाली उतरू, तोपर्यंत आपली टीम पण आपल्याला कॅच करेल. ओके, इथे काय याचा सीन नाही आहे की गाडी रेस द्यायचं किंवा काय, पूर्ण क्लचवर नियंत्रण, पूर्ण सॉर्टेड. पहिला गेअरवर खाली उतरवते, पहिला दुसरा असंच गेअरवर खाली उतरवते आम्ही. भेटू तुम्हाला खाली गेल्यावर भेटतो. आता जो आहे आम्ही फक्त दोघंच निघालो, साहिल आणि मी, आणि आमच्या पुढे बॅकअप आहे ना, बाकीचे सगळे अजून तयार होतात आहे. जेवण वगैरे झालं, आता चाललोय समोर इली. ओके, मस्तपैकी आता जाऊ समोर इलीला. लडाखच्या कुठल्या पार्टमध्ये आहोत आम्हाला पण नाही माहिती. उमलिंगलापासून सोमोरीला चाललो आहे. आजूबाजूचा व्ह्यू बघा काय मस्त आहे, फुल मस्त व्ह्यू आहे फुल. साईडून नदी वाहते माझ्या समोर, साहिल, त्याच्या पुढे बॅकअप पण, बाकीची अख्खी गँग पाठीमागे.
बघा काय खतरनाक आहे, असं वाटतं डायरेक्ट रस्ता दरीत जातोय. खूप डेंजरस रस्ता आहे. कोणीच नाही इथं, कोणीच नाही, मी आणि भाऊ बस दोघं जण. बॅकअप पण पाठी राहिली आहे बाकीच्यांना आणायला. आणि पुढे कोयूत असं गाव आहे, बस तिथे आम्ही जाऊन थांबणार आहोत, बाकी काही विषय नाही आहे. रोड बघा पूर्ण सरळच आहे, सरळ. तुम्हाला मे बी हवेचा आवाज येऊ शकतो, कारण की मी याच्या हेल्मेटचे मी टी लॉक पण नाही लावलेला आहे. खतरनाक रोड आहे, खतरनाक. आता आपण लोमा ब्रिज या ठिकाणी चाललोय. मे बी म्हणजे आपली डेस्टिनेशन जी आहे ती आहे सोमोरिली. सोमोरिलीमध्ये डेस्टिनेशन आहे आणि तिकडे जाणार आहोत आपण. फायनली मी खुश आहे, आपल्या 150 cc वरती आपण उमलिंगला केलं the world highest motorable pass, जगातला सर्वात उंचावरचा पास आहे तो. आणि तिथे आपण 150 cc वरती आपल्या FZ वरती तो आपण क्रॉस म्हणजे वरून चढलो आणि परत उतरलो देखील, तेही double seat. Okay, full fun. आता कंटिन्यू 70 80 80च्या वरतीच असू. फुल थ्रॉटल वाढलाय तरी पण गाडी पळत नाही, ऑक्सिजनची कमी आहे इथे. बाय खतरनाक आहे, कुठल्या कुठल्या पार्टमधून जातं लडाखच्या आम्हाला पण नाही माहिती.
तर आत्ताच उठलोय, हॉटेलच्या बाहेरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. थंडी खूप थंडी आहे, रात्री मला खूप थंडी भरून आलेली. 3-4 वाजल्या गरम पाण्याने आंघोळ केली, त्याच्यानंतर थंडी गेली आहे. बाहेरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. असा काही हॉटेल रूमच्या बाहेरचा व्ह्यू आहे. समोर इलीमध्ये आहोत आपण. इकडे दिसतंय, इकडे हवाला पॉईंट, इथून सूर्य वर येतोय. समोर अख्खी लेक आहे आणि हा हॉटेल रूमच्या बाहेरचा व्ह्यू फुल मस्त.
नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजलेले 3:30. आत्ता निघालो आहे लेहवरून श्रीनगरला. लेहमध्ये जे आहे कर्फ्यू लागलेला आहे. तर काल सोमोरिलीवरून येताना मी काहीच रेकॉर्ड नाही केलेलं. आत्ताही आम्ही खूप लवकर निघतो आहे, कारण की आज 400 किलोमीटर आहे आणि जागेजागेवरती चेक पॉईंट्स आहेत, कारण की पूर्ण कर्फ्यू लागलेला आहे. आणि आपल्याला 2च्या आधी जोजिला क्रॉस करायचं आहे, नाही तर जोजिला पास बंद होतो, आपल्याला पुढे जाऊन देणार नाही. तर जेवढं लवकर होईल तेवढं आपण लवकर निघतो आहे. आता आम्ही आमच्या लगेच गाडी ठेवलेलं आहे, बाकी सगळ्यांचा वेट करतो आहे. आले का आम्ही निघू मग.